पुण्यातल्या खराडीमधील पोलिसांच्या छाप्यात एकनाथ खडसेंचे जावई आणि rohini khadse यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्या अटकेवरनं राजकारण चांगलंच तापलंय. या कारवाईवरनं एकनाथ खडसे आता आक्रमक झालेत आणि त्यांनी पोलिसांच्या कारवाईवरती संशय व्यक्त करत सत्ताधाऱ्यांवरती तुफान हल्लाबोल केला. याविषयी एकनाथ खड एकनाथ खडसेंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पोलिसांच्या कारवाई संदर्भात सवालांच्या फैरी झाडल्यात.
एका घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव्ह पार्टीची व्याख्या काय नेमकी?
रेव्ह पार्टीवरनं राजकारण तापलं, एकनाथ खडसेंच्या सवालांच्या फैरी.
डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, अहवाल दिला असेल तर पोलिसांकडे येतो, हा मीडियाकडे कसा आला? मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा. ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे. जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस इकडे दिसत आहे.
पोलिसांनी खडसेंचे आरोप फेटाळले.
कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती. पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील.
पुण्यातील खराडी परिसरातल्या रेव पार्टीवर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात सात जणांना अटक झाली. यात एकनाथ खडसेंचे जावई आणि rohini khadseंचे पती प्रांजल खेवलकर यांचाही समावेश होता. पोलिसांच्या कारवाईवरनं खडसेंनी काही सवाल उपस्थित केले आहेत आणि खडसेंच्या सगळ्या सवालांना पोलीस आयुक्तांनी उत्तर दिलंय.
पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांचे मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही, ज्या ठिकाणी कुठलाही आदळआपट नाही, गोंधळ नाही, डान्स नाही, काहीही नाही, एका घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव्ह पार्टीची व्याख्या काय नेमकी?
कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती. गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नये.
पोलिसांच्या कारवाईचे फोटो आणि व्हिडिओज प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झालेले, त्याचवरनं खडसेंनी आता सवाल विचारलाय.
पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले.
कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही, ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल.
rave party प्रकरणी पोलिसांनी दाखल केलेल्या एफ I R वरनं सुद्धा खडसेंनी काही शंका उपस्थित केल्या.
खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं.
पोलिसांच्या छाप्यादरम्यान अंमली पदार्थ जप्त केले गेलेत आणि या मुद्द्यावरूनही खडसेंनी संशय व्यक्त केलाय.
प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी म या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकीच्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं की खरं आहे की नाही.
पोलिसांनी रेव पार्टीतल्या आरोपींची वैद्यकीय तपासणी केली, पण तो अहवाल फुटल्यामुळे नव्या वादालाही सुरुवात झाली आहे.
डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, अहवाल दिला असेल तर पोलिसांकडे येतो, हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून? ड्रग्सचा रिपोर्टही यायला पाहिजे होता. मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा, कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये.
जावयाच्या मोबाईलमधली माहिती इतरांना कुणाकडनं दिली जाते, हाही सवाल खडसेंनी उपस्थित केला.
पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ही माहिती भाजपच्या आमदारांना कोण देतो आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर कशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
एकनाथ खडसेंनी पोलिसांच्या कार्यतत्परतेवरही सवाल उपस्थित केलाय.
जे पोलीस तिकडे होते तेच पोलीस इकडे दिसत आहे. एकंदरीत हा प्रकार संशयास्पद आहे. या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात. एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे, जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे, ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे, या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही?
ही कारवाई राजकीय सुडातनं केल्याचा आरोप विरोधकांकडनं केला जातोय आणि अशातच एकनाथ खडसेंनी उपस्थित केलेल्या सवालांचं पोलिसांना उत्तर द्यावं लागणार आहे. वैभव सोनवणेसह bureau report, news eighteen Lokmat.